खरं तर आपल्या सर्वांसाठी आणि खास करून मुंबईकरांसाठी एक आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे अशी की मुंबईचा अष्टपैलू खेळाडू Tanush Kotian यांची भारताच्या कसोटी संघात सध्या निवड झालेली आहे. तनुष हा मुंबईच्या क्रिकेट संघाचा एक महत्त्वाचा खेळाडू होता आणि आजच विजय हजारे करंडक स्पर्धेमध्ये तनुषने हैदराबाद विरुद्ध नाबाद एकोणचाळीस धावांची खेळी केली होती. तनुष हा ऑफ स्पिन गोलंदाजी देखील करतो आणि मोक्याच्या क्षणी फटकेबाजी देखील करतो. तनुष बद्दल सांगायचं असं झालं की तनुषने रणजी हंगामात देखील मुंबईकडून सातत्याने चांगली कामगिरी केली होती. त्यानंतर सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी असेल किंवा इराणी चषक स्पर्धा असेल, या तिन्ही स्पर्धांमध्ये तनुषने मुंबई मुंबईच्या विजयात एक महत्त्वाची भूमिका बजावली होती. त्याचबरोबर सध्या विजय हजारे चषक सुरू आहे, त्याच्यामध्ये देखील तनुष एक अप्रतिम अशीच कामगिरी करत आहे. त्यामुळेच त्याला भारतीय संघाचे दरवाजे उघडे झालेले आहेत आणि तनुष आता ऑस्ट्रेलियाविरुद्ध पुढच्या दोन कसोटीसाठी भारतीय संघाचा एक महत्त्वाचा खेळाडू असेल. भारताचा दिग्गज खेळाडू रविचंद्रन अश्विनच्या निवृत्तीनंतर तनुषसाठी भारताचे दरवाजे सध्या उघडे झालेले आहेत. त्यामुळे आता तनुष कशी कामगिरी करतो या हे बघणं देखील आता एक महत्त्वाचं असणार आहे.